नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मोगरा मंगळसूत्र. त्यासाठी मी झिरो पॉईंट थ्री गेजच्या वायर बंडलमधून वायर कापून घेतली, राईस बीड्स घेतले, झिरो एम एमचे गोल्डन बीड्स घेतले. आता त्या वायरमध्ये एक राईस बीड्स, एक गोल्डन बीड्स टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्या पुन्हा राईस बीड्समधून ती वायर आपल्याला बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला तेरा बीड्स टाकून एक फूल तयार करून घ्यायचं आहे. मी दुसराही राईस बीड्स टाकून त्यामध्ये गोल्डन बीड टाकून पुन्हा हे करून घेतलं आहे. आता आपण पूर्ण फूल बनवून घ्यावं. हे बघा, अशा प्रकारे मी तेरा मणी येऊन एक फूल बनवून घेतलं आहे. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला पूर्ण फुलाला असं रॅपिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठं गॅप राहणार नाही. अशाच प्रकारे मी दुसरे दहा मण्यांचं एक फूल तयार करून घेतलं आहे आणि ते त्यावर तेरा मण्यांच्या फुलावर व्यवस्थित ठेवून त्यालाही आपल्याला व्यवस्थित रॅपिंग करून घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी एक सिक्स एम एमचा जेली बीड्स घेतला आहे, तो टाकून घेते आणि तो व्यवस्थित पॅक करून घेऊन त्यामध्ये झिरो एम एमचे एक बारा मणी टाकून घेतले. ते त्या तारीमध्ये टाकून घेऊन आपल्याला त्या जेली बीडच्या कडेने त्याला व्यवस्थित रॅप करून घ्यायचं आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित ते आपल्याला जेली बीडच्या कडेने पॅक करून घ्यायचं आहे आणि खाली राईस बीड्सला पुन्हा एक दोन राऊंड मारून पॅक करून घ्यायचे. इथे मी चोवीस एम एमचं एक वायरचा तुकडा घेतला आहे, त्याला लूप बनवून घेतला आहे आणि तो आपल्या फुलावर व्यवस्थित बसवून घेतला आहे, जेणेकरून तो आपल्याला मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये व्यवस्थित टाकता येईल. अशा प्रकारे मी दोन्हीही फुलांना असं त्याचं पेंडंट बनवून घेत आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. इथे मी एक अठरा गेजचा वायरचा तुकडा घेते, त्याला मी एका बाजूने लूप बनवून घेते आणि त्यामध्ये आपल्याला आपलं पेंडंट बनवून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला आधी एक पाच एम एमचा मोती बीड्स, एक कॅप, एक जेली बीड्स, पुन्हा एक कॅप, पुन्हा एक मोती बीड्स असं टाकून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण जे मोगरा फुलाचं पेंडंट बनवलं आहे ते टाकायचं आहे. इथे मी यामध्ये दोन अँटिक गोल्ड मणी टाकते, दोन मणी टाकले मी. पुन्हा त्याच्यामध्ये आपलं जे पेंडंट बनवलं आहे ते टाकते. पुन्हा त्याच क्रमाने जेली बीड्स, कॅप, एक मोती बीड्स, जेली बीड्स असे टाकून घ्यायचे. आता आपल्याला त्याला शेवट लूप बनवून घ्यायचं आहे. आपल्या वायरला आपलं पेंडंट तयार आहे. आता याला आपल्याला पोत लावून घ्यायची. जंपरिंगच्या साहाय्याने व्यवस्थित त्या दोन्ही बाजूने आपल्याला छत्तीस इंची पोत अटॅच करून घ्यायची आहे, म्हणजे आपला मंगळसूत्राचा फायनल लुक असा असेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.